Washim मध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. अनसिंग गावातील मनीष ठाकूर या तरुणाने ब्लॅकमेलिंगला कंटाळून थेट जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर विष प्राशन करत आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. मनीष ठाकूर हा तरुण सध्या जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार घेत असून त्याची प्रकृती गंभीर आहे. मिळालेल्या माहितीनुसार मनीषचे काही खासगी व्हिडिओ त्याच्या मोबाईलमधून चोरी करण्यात आले. त्यानंतर हे व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत त्याच्याकडून पैसे उकळण्यात आले. अनिल मारुती शिंदे, संजय जोगी आणि सुनील ठाकरे या तिघांनी त्याला सातत्याने ब्लॅकमेल केल्याचा आरोप आहे. या तिघांनी एकदा त्याच्याकडून तब्बल 50,000 रुपये घेतले होते. या संदर्भात मनीषने पोलीस ठाण्यात तक्रारसुद्धा दाखल केली होती. मात्र पोलिसांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप त्याने केला आहे. या त्रासाला कंटाळून मनीषने एक व्हिडिओ तयार केला आणि नंतर थेट पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर विष प्राशन केलं. या प्रकरणावर जिल्हा पोलीस अधीक्षकांनी प्रतिक्रिया दिली असून मनीषच्या मोबाईल हॅकिंगच्या तक्रारीबाबत तपास करण्यात आला. मात्र मोबाईल हॅक झाल्याचे निदर्शनास आले नाही, असे पोलिसांचे म्हणणे आहे. त्याच्यावर आधीपासूनच बलात्कार आणि अॅट्रॉसिटीचे गंभीर गुन्हे दाखल आहेत, हेही त्यांनी स्पष्ट केलं. तरीही त्याने दिलेल्या तक्रारीचा सखोल तपास सुरू आहे आणि दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, असं आश्वासन पोलिसांनी दिलं आहे.